नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कटचं परफेक्ट स्टिचिंग पाहणार आहोत. कधी कधी काय होतं, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींकडून पुढील म्हणजे समोरील बाजू प्रिन्सेस कटची ही चपटी होते. तर प्रिन्सेस कट हा परफेक्ट कसा स्टिच करायचा यावरती मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे सुरुवातीला बघा आपण फ्रंट बाजू तयार करून घेत आहोत. तर इथे बघा ही गळ्याची बाजू जी आहे ती समोरासमोर ठेवलेली आहे आणि एक बाजू आपण गळ्याची सरळ ठेवलेली आहे. त्यावरती प्रिन्सेस कटचा साईड भाग जोडून घेत आहोत. साईड भाग हा उलटा ठेवलेला आहे आणि व्यवस्थित अशी अर्धा इंचाची टीप व्यवस्थित मारायची आहे, कुठेही ताणायचं ओढायचं नाही. इथे बघा तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट इथे पप आलेला आहे. हे बघा अगदी परफेक्ट पप आलेला आहे, कुठेही चपटा वगैरे झालेला नाही. आता त्याच पद्धतीने आपण दुसरी बाजू ही स्टिच करून घ्यायची आहे. बघा आता गळ्याची बाजू आपण खालच्या बाजूला ठेवलेली आहे आणि त्यावरती प्रिन्सेस कटचा साईड भाग ठेवलेला आहे. हे बघा असं व्यवस्थित कुठेही ओढायचं नाही, ताणायचं नाही, अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. आणि यावरतीच या शिलाईवरतीच आपल्याला इथे डबल टिप मारायची आहे. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित इथे असं पप तयार झालेला आहे. परंतु अजून अजूनही तुम्हाला जर इथे कटोरी पॉईंटला खोलगटपणा हवा असेल तर अजून एक ट्रिक्स इथे मी सांगणार आहे. तर हे बघा इथे काय करायचं आहे, मधोमध हे असा दुमडा करायचा आहे पुढील भाग, हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला मार्किंग करायचं आहे. फोर टक्सला जसं आपण टक्स घेतो तसे टक्स घ्यायचे, म्हणजे इथे खोलगट भाग तयार होतो आणि प्रिन्सेस कट हा अगदी परफेक्ट बसतो फिटिंगसाठी. त्यामुळे इथे हे दोन्ही टक्स घेणे खूप गरजेचं आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे व्यवस्थित टक्स घ्यायचा आहे. इथे सुरुवातीला अर्धा इंच व म्हणजे जी आपण प्रिन्सेस कटची लाईन आहे आणि त्या टक्समध्ये असं दीड दीड इंचाचं अंतर राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने मार्किंग करून आपल्याला असे दोन्ही टक्स मारून घ्यायचे आहेत. हे बघा हा टक्स रुंदीला इकडे अर्धा इंच आणि इकडे प्रिन्स कटचा जो आकार आहे तिथून आपण दीड ते दोन इंचावरती घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने जर तुम्ही दोन टक्स द्याल तर अगदी परफेक्ट प्रिन्सेस कट बसतो. जर हेवी चेस्ट असेल तरीसुद्धा प्रिन्सेस कट अगदी परफेक्ट बसतो, चपटा होत नाही. त्यामुळे ही ट्रिक लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आता बघा इथे आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. हुकलूक पट्टी लावण्यासाठी अगोदर दोन्ही बाजू बरोबर आहेत का ते एकदा बघून घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच आता आपल्याला इथे हुकलूक पट्टी लावायची आहे. इथे बघा आता सुरुवातीला आपल्याला हुकची पट्टी लावायची आहे. हुकची पट्टी लावण्यासाठी आपण हा जो प्रिन्सेस कटचा तयार फ्रंट बाजू आहे ती सरळ ठेवलेली आहे आणि त्यावरती आपण इथे हुकची पट्टी लावून घेणार आहोत.
तर ही अशी सरळ ठेवलेली आहे, त्यावरती आपल्याला अशी दाबटीप मारायची आहे. दाबटीप मारून झाल्यानंतर ती पूर्णपणे आतमध्ये दुमडली गेली पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही हुकची पट्टी लावाल आणि शक्यतो हुकची पट्टी ही डबल असावी, त्यामुळे काय होतं की हुक जर लावले तर आपल्याला हुक लावताना जो धागा वापरलेला आहे तो बाहेर अजिबात दिसत नाही, फिनिशिंग सहित हुक बसले जातात अशा पट्टीवरती. त्यामुळे हुकलुकची पट्टीसुद्धा अगदी मजबूत असणे खूप गरजेचं आहे. आता इथे हुकची पट्टी झाली, आता इथे लुकची पट्टी करायची आहे. आता लुकची पट्टी करण्यासाठी बघा आपल्याला इथे मशीनवरती लुक करायचे आहेत. तर बघा फ्रंट बाजू ही आपण उलटी ठेवलेली आहे आणि त्यावरती आपण इथे लुकची पट्टी घेतलेली आहे. तर बघा अशी उलट्या बाजूने आपण जोडायची आहे, म्हणजे फ्रंट बाजूला लुक येणार आहेत. इथे आपल्याला मशीनवरती लुक करायचे आहेत. बघा अशा पद्धतीने ही पट्टी लावून घ्यायची आहे. त्यानंतर ती बाहेरच्या बाजूला आपोआप अशी सरळ येणार आहे. हे बघा तुम्ही इथे पाहू शकता. आणि अशा पद्धतीने ती पट्टी दुमडी करायची आहे. दुमडी केल्यानंतर आता वरती गळ्याला फिनिशिंग झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित इथे फिनिशिंग करून घ्यायचं आहे इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि आता आपल्याला इथे पाच लूक करायचे आहेत, तर ते पाच लूक एकसारखे येण्यासाठी पाच मार्किंग करायचे आहेत. सुरुवातीला एक मार्किंग करायचे आहे, खाली खालच्या बाजूला एक मार्किंग करायचे आहे आणि त्यानंतर ह्या दोन्हीचा मध्य काढून मध्ये मध्ये एक मार्किंग करायचे आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये एक मार्किंग करायचे आहे. असं केल्याने अगदी परफेक्ट हुकमधील हुक हुकामधील जे अंतर आहे ते अगदी एकसारखं येतं. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला आता इथे मशीनवरती लूक करायचे आहे. तर मशीनवरती लूक करताना हे बघा आपली जी दोन बोटं आहेत ती ती अशी अशा पद्धतीने व्यवस्थित दोन बोटामध्ये तो जो ब्लाऊज आहे तो हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचा आहे. हे बघा हे मी कसं दोन बोटामध्ये पकडलेलं आहे तशा पद्धतीने पकडून आपल्याला असं म्हणजे हुकचं जे तोंड आहे ते अगदी परफेक्ट पॅक करायचं आहे. हे बघा मी जसं करत आहे, जिथं आपल्याला हुकसाठी ओपन भाग ठेवायचा आहे तिथे सुरुवातीला दोनदा ते तीनदा असं पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं हुक हुकाची पट्टी किंवा लुकची पट्टी ही अजिबात उसवणार नाही. तुम्ही हाताने आय करण्यापेक्षा असे मशीनवर जर केले तर तुमचे टाईमही वाचतो आणि लुक हे परफेक्ट होतात. आता इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट लुक हो झालेले आहेत. यासाठी हुकलुक पट्टी घेताना सुद्धा परफेक्ट मेजरमेंट असणं गरजेचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हुकलुकसाठी किती कपडा घ्यायचा हे अगदी आवर्जून सांगत असते. तर बघा आता इथे बघा हुकलुक पट्टी झाल्यानंतर सुद्धा ती एकदा परत चेक करायची आहे, व्यवस्थित असेल तर. असं खालच्या बाजूने परफेक्ट मेजरमेंट घेऊन आपल्याला खाली पट्टी लावून घ्यायची आहे. जशी आपण कमरेला पट्टी लावतो, बॅक साईडला टक्स घेतल्यानंतर जशी आपण पट्टी लावतो त्याच पद्धतीने इथे पट्टी लावायची आहे. हे बघा, पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला दापटीप मारायची आहे आणि त्यानंतर दापटीप मारल्यानंतर ती पट्टी पूर्णपणे आतमध्ये दुमडून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही इथे टीप मारून घ्याय घ्यायची. तुम्ही इथे टीप मारून घेऊ शकता किंवा तुम्ही इथे हेमिंगसुद्धा करू शकता, ते तुमच्या आवडीवरती आहे. परंतु शक्यतो जर टीप मारली तर ती व्यवस्थित टिकते, हेमिंग केली तर ती लवकर उसवली जाते, कारण कमरेच्या बाजूला ब्लाऊज हा ताणला जातो, त्यामुळे अशी मशीनवरतीच टीप मार मारून घेणं खूप गरजेचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने कमरेच्या साईडला खालच्या बाजूला आपण दोन्ही पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपली फ्रंट बाजू तयार झालेली. हे बघा मैत्रिणींनो, किती परफेक्ट फिनिशिंग आलेलं आहे आपल्या प्रिन्स कटच्या ब्लाऊजचं. समोरून कुठेही चपटा वगैरे दिसत नाही, अगदी व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाउज स्टिच करू शकता फिनिशिंग सहित. तर तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.